Hello everyone, welcome back to my channel Army Wife Crazy Life. तर मी समीक्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर तुम्हाला माहीतच आहे, युवेनचे बाबा एक दिवस सुट्टीवर आलेले आहे. तर इथे लागलेला आहे मेला, म्हणजे आपल्या महाराष्ट्रात म्हणतं, म्हणजे आमच्या यवतमाळला मीना बाजार म्हणते. तर ते आम्ही इथे बघायला चाललेला आहे राजस्थानमध्ये कसा आहे. तर उन्हाळ्यामध्ये मीना बाजारात जाण्याची मजाच काही वेगळी असते. तर म्हटलं इथे लागलेला आहे मेला, तर बघून येऊ का इथला कसा आहे. तर तुमच्यासोबत सुद्धा शेअर करणार आहे की इथला मेला कसा आहे. तर चला जाऊया. इकडे युवेन रेडी झाले. युवेन से हाय. नाही, युवेनला लागलं हाताला. बरं बरं, काय होत नाही. तर चला, इकडे युवेनचे पापा पण रेडी झालेले आहे आणि लाईट गेली आहे, त्याच्यामुळे सगळं अंधार अंधार दिसत आहे.
चल.
आणि इकडे युवेन रेडी झालेला आहे. आम्ही इकडे जायला निघालेला आहो. युवेनसाठी आणि आमच्यासाठी घेतलं आहे पाणी. चला जाऊया. तर आम्ही पोहोचलो मेल्यामध्ये आणि युवेनचे बाबा इथे पार्किंगमध्ये गाडी लावत होते आणि युवेन आणि मी इथे उभं होतो. आणि बघा किती मोठं दिसूनच राहिलं असेल तुम्हाला. तर बघा, हे पहिलं दुकानात गेलेलो फर्निचरच्या. तर बघा, इथे खूप मोठे मोठे शॉप लागले होते वेगवेगळे आणि इतकं सुंदर फर्निचर होतं. ही चेअर युवेनला खूप आवडलेली, सोफे वगैरे सगळं काही असं इथे शॉप होते. आणि बघा किती छान छान प्रकारचे इथे सोफे वगैरे आहे. त्यानंतर बघा, इथे छान असं फ्लावर पॉटचं शॉप होतं. छोटे छोटे फ्लावर पॉट खूप छान होते. 50 रुपयाला एक होतं, म्हणजे 100 रुपये जोडीचे छान होते. मी घेणार होते पण नको म्हटलं, कारण आम्हाला क्वार्टर खाली करावं लागते, फालतू सामान नको म्हणून काही घेतलं नाही. त्यानंतर बघा, इथे कार्पेट वगैरे, पायपुसण्या, बेडशीट असे खूप छान शॉप होतं हे. आणि बघूनच राहिले असेल तुम्ही किती सुंदर सुंदर व्हेरायटीचे आणि किती छान छान आहे. इवन स्टूल वगैरे जे असतात ते सुद्धा इथे अवेलेबल होते कपड्यांचे वगैरे आणि खूप छान क्वालिटी होती आणि भाव पण ठीकठाक होते, थोडं बार्गेनिंग करावं लागतं, तर मस्त होते. त्यानंतर हे शॉप आहे लेडीजचं, जे शॉर्ट कुर्तीजचं वगैरे. आणि तुम्ही दुकानं बघतच असेल, असे लोकल दुकानं नव्हते, दुकानं खूप चांगले चांगले होते. तर इथून मला एक कुर्ती बघितलेली मी, तर या शॉपमधून मी एक कुर्ती घेतलेली आहे. आणि बघा, इथे शॉर्ट कुर्त्या होत्या, छान छान होत्या. तर त्यापैकी एक कुर्ती मी सुद्धा घेतली इथून आणि 500 रुपयाला दोन होत्या. पण मी एकच घेतली, कारण मला एवढ्या काही आवडलेली नाही, एकच आवडली. ते युवेनच्या बाबाला आवडली खरं तर. ते म्हटले की ही कुर्ती चांगली वाटते, घे घरी घालायला, म्हणजे अशी नॉर्मल म्हणून एखादी कुर्ती घे म्हटले, म्हणून घेतलेली मी. पण मला काही इथल्या विशेष अशा आवडल्या नव्हत्या.
तर हे बघा, जे माझ्या हातात आहे ते मी एक घेतलेला आहे आणि 250 रुपयाला दिलेलं. त्याने बार्गेनिंग केली पण तो काही देत नव्हता. आणि बघा, इथे दुकानं तुम्हाला दिसतच असेल, खूप सारे दुकानं होते. नेहमी आपल्या इकडे जर मीना बाजार असला तर जास्त काही दुकानं राहत नाही आणि दुकानं असले तरी ते काही चांगले म्हणजे एवढं चांगलं क्वालिटीचं काही मिळत नाही. पण इथे असे होते की तिथे बरेचसे शॉप होते जिथे चांगल्या क्वालिटीच्या वस्तू होत्या घेण्यासारख्या खूप साऱ्या. तर आणि कपडे वगैरे सुद्धा खूप कमी रेटमध्ये सुद्धा होते, टी शर्ट वगैरे डेली वेअरचं घालायसाठी वगैरे. त्यानंतर बघा, इथे लोणच्याच्या तिथे आलेलो. युवेनचे बाबा म्हटलं की मला लोणचं घ्यायचं आहे न्यायसाठी, म्हटलं घ्या, पण मला आवडत नाही असे लोणचं घेतलेले. तर मी काही त्यांना एक्सप्रेशन दिले नाही की घेतलंच पाहिजे बा म्हणून तुम्ही. तर त्यांना माझ्याकडे पाहून काही घ्यावं वाटलं नाही, तर त्यांनी काही घेतलेले नाही आहे. खरं तर हा व्हिडिओ मी आधी बोलूनच शूट करण्याचं ठरवलं होतं आणि थोडं बनवून पाहिला तर तिथे पूर्ण म्हणजे इतकं गर्दी होती तिथे आणि इतका रश होता की सगळा आवाज येत होता, त्याच्यामुळे होत नव्हतं शक्य आवाज बोलून शूट करणं. त्याच्यामुळे जसं मला शूटिंग करता आलं तसं मी शूट केलं आणि त्यानंतर आता मी तुझ्यासोबत बोलून हा व्हिडिओ शेअर करणार आहे आणि असाच करावा लागणार आहे, कारण रश एवढा होता तर मी काहीच बोलू शकत नव्हते आणि माझ्याकडे माईक वगैरे काही अवेलेबल नव्हता त्याच्यामुळे. तर तुम्ही आता जे बघितलं ते लाकडांचं शॉप, ते खूप छान होतं. लाकडांच्या वस्तू खूप मस्त मस्त होत्या तिथे. त्यानंतर असे ज्वेलरीचे वगैरे भरपूर शॉप होते, वेगवेगळ्या प्रकारचे इयरिंग्स वगैरे. आणि इथे बघा कपड्यांचं सुद्धा आहे, जेंट्स आहे, लेडीज आहे, वेगवेगळे टी शर्ट वगैरे सुद्धा आहे. आणि तुम्हाला दिसत असेल हे बघा कार्पेट टाकलेलं आहे खाली सगळं, कारण तुम्हाला माहिती आहे राजस्थानमध्ये व्हाईट कलरची रेतीच रेती आहे आणि ती खूप गरम असते आणि राजस्थानमध्ये एवढी गरमी आहे की अक्षरशः वाफ निघतात संध्याकाळची त्या रेतीमधून. त्याच्यामुळे यांनी काय केलं होतं, जेवढा पेंडॉल होता म्हणजे जेवढं मोठं हे मीना बाजार होतं तेवढं पूर्ण यांनी खाली कार्पेटच टाकलेलं होतं. तर इथे मी माझ्यासाठी पॅन्ट वगैरे बघितलेले, पण ते काही मला आवडलेले नाही, क्वालिटी थोडी जास्त डाऊन वाटत होती, त्याच्यामुळे मी काही घेतलेले नाही. त्यानंतर युवेनचे बाबा बघत होते आणि ते शॉर्ट बघून राहिले त्यांच्यासाठी आणि त्यांना पण एवढे काही कापड आवडले नव्हते, कारण कापड ठीकठाक होते, खूप चांगले पण नव्हते. पण मला असं वाटते की या रेटमध्ये बाहेर पण म्हणजे शॉपमध्ये चांगल्या मिळून जातील, पण खरंच क्वालिटी एवढी काही खास नव्हती, त्याच्यामुळे मी काही त्यांना रिस्पॉन्स देत नव्हती, बघत होते तिथे. पण त्यांनीसुद्धा इथून काही घेतलेलं नाही आहे, कारण आमच्या दोघांनाही कपडे काही एवढे विशेष आवडले नव्हते. बघा, गर्दी बघा किती आहे, भरपूर गर्दी होती आणि आता आताच आलेला आहे वाटते हा मेला, त्याच्यामुळे. आणि मुलांना सुट्ट्या वगैरे लागलेल्या आहे तर फिरायसाठी म्हणून लोक इथे येतातच आणि भरपूर गर्दी होती. आणि युवीनचे बाबा विचारत आहे हे मला घेऊ का म्हणून, मी म्हटलं नाही, मला काही इच्छा नाही आहे, तुम्हाला आवडलं असेल तर घ्या. तर त्यानंतर इथे आलेलो खेळण्याच्या शॉपमध्ये युवेनला खेळणं घेऊन द्यायला आणि बघा किती चांगल्या क्वालिटीचं खेळणे होते इथे मुलांसाठी.
त्याला काय करणार आहे त्यातलं? हे बघा छोटंसं.
काय पाहिजे?
गेम्स वगैरे.
ठीक आहे. हे बघ, त्याला गाडीच पाहिजे.
कोणती गन नाही पाहिजे युवन? इथे युएन स्वतः चॉईस करून राहिला गाडी बघा. घ्या ना तुमच्या चॉईसने जे चांगली आहे
कुठली घ्यायची? ही घ्यायची?
ती घ्या ना, ही आर्मीवाली.
ही घेऊ. गन पण आहे त्याच्यावर ना.
ठीक आहे, युवी केलं. हे बघा इथे चिनी मातीचे भांड्यांचं किती छान छान शॉप होतं. खूप मस्त वेगवेगळ्या प्रकारच्या भरण्या, वाट्या वगैरे खूप छान छान होत्या आणि खरंच खूप घेण्यासारखं होतं इथलं. पण जास्त काही घेतलेलं नाही, फक्त कप घ्यायचे होते आम्हाला, तर कप घेतलेले आहे. त्यानंतर बघा फ्लावर पाटसुद्धा खूप छान छान होते, वेगळे वेगळे, खूपच मस्त मस्त वस्तू होत्या, पण थोडं कॉस्टली होतं आणि कदाचित बार्गेनिंग दिलं केलं असतं त्यांनी कमी, पण काही घ्यायचं नव्हतं आम्हाला. तर बघा मी बघून राहिलेली आहे, फक्त कप घ्यायचे होते. तर बघा कप बघितले.
हाँ, तसं घे काही. वो कैसे दिए
वो भी 200 रुपये की छह।
यार? उधर साइड में 150 दे रहा, तू 200 दे रहा.
हाँ, अरे बड़े भाई, ये चीज मिलेगी भी ना उन पे।
आणि युवेन बघा इथे त्याच्या नवीन गाडीसोबत खेळून राहिला. त्याला नवीन गाडी मिळाली की लगेच खेळणं चालू करून देतो तिथेच. तर इथे मला एक शॉप खूप छान मिळालं, जे हे होतं. या शॉपमध्ये खूप छान इयरिंग्स वगैरे होते, जे इंस्टाग्राम पेजवर वगैरे असतात तसे ज्वेलरी इथे होती. तर तिला म्हटलं मला इयरिंग्स बघायचे आहेत, तर ती म्हटली की आत येऊन बघा, आतमध्ये लावलेले आहेत इयरिंग्स वगैरे. आणि खूप छान छान होते इथे, म्हणजे सगळ्याच बँगल्स म्हणा, नेकलेस वगैरे सगळ्या खूप चांगल्या क्वालिटीच्या आणि युनिक युनिक डिझाईन होत्या. तर मी इथे बघून राहिली होती माझ्यासाठी इयरिंग्स आणि कन्फ्युजन होत होतं मला, जवळ गेल्यावर दूर तरी लक्षात येत होतं.
पण जवळ गेल्यावर अजून कन्फ्यूज होत होतं कुठलं घेऊ म्हणून. आणि नेमकंच असं होतं, जेव्हा आपल्याला काही घ्यायचं असते ना, तेव्हा नेमकंच आपल्याला कलर वगैरे आठवत नाही आपल्याजवळ कुठल्या कलरचे ड्रेस वगैरे आहे. आणि मी तेच आठवून राहिले, तर मग मला काही नीट आठवत नव्हतं की मला कुठल्या कलरचे इयरिंग्स वगैरे घ्यायचे. आणि इयरिंग्स बघा तुम्ही किती छान छान होते वेगवेगळे, थोडं कॉस्टलीसुद्धा होतं, पण इंस्टाग्राम पेजवर वगैरे हे त्याच रेटमध्ये आहे ज्या रेटमध्ये ती सांगत होती. आणि हे इयरिंग्स थोडे महागच आहे. त्यानंतर मी इयरिंग्स शेवटी नाही घेतलेले, कारण प्राईस खूप जास्त सांगत होती ती. तर त्यानंतर मी नेकलेस बघितलेले आणि नेकलेस मला खूप आवडलेले इथले एक दोन, आणि ते दोन मी बाय केलेले आहे. पहिले त्याची प्राईस खूप सांगितली होती, त्यामुळे मी सोडून दिले होते, पण युएनच्या बाबांनी मला पलटून नेलेलं आहे तिथे की घेच म्हणून तू, तुला जर आवडले आहे तर, कारण मला जे पाहिजे होते ते होतं तिथे आणि परत म्हणे बाहेर अवेलेबल राहील नाही राहील म्हणून घे. तर ती म्हणत होती की मला तुम्ही नेकलेस घालून बघा, त्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. त्याच्यामुळे तिने आरसा वगैरे आणला होता मला दाखवायसाठी आणि हा नेकलेस मी घेतलेला आहे. तर मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल की मी तिथून काय काय घेतले. मी दोन नेकलेस घेतलेले आहे, त्यानंतर मंगळसूत्र घेतलेलं आहे तिथून आणि खूप मस्त क्वालिटीचं काय प्राईजमध्ये घेतलेलं आहे ते सुद्धा मी तुमच्यासोबत सांगेल. आणि त्यानंतर बघा इकडे राजस्थानी बांगड्यांचं खूप छान शॉप होतं मोठं, पण इथे एवढी गर्दी होती काही बघायलाच मिळत नव्हतं. तर इथे बघा राजस्थानी ज्युतींचं शॉप होतं आणि या जुत्या प्राईजला 250 रुपयाला होती आणि बार्गेनिंग वगैरे काहीच नाही, फिक्स रेट होत्या. आणि इथे खरंच क्वालिटी खूप चांगली निघते, कारण मी मागच्या वेळेस एक घेतली होती जयपूरवरून आणि खरंच खूप चांगली क्वालिटी निघाली. आणि युवेनच्या बाबाला हे जुते खूप आवडतात. ते मला मगाशी पण म्हणत होते, पण मी काही ऐकलं नाही त्यांचं, म्हटलं नाही पाहिजे मला. पण परत त्याच शॉपमधून गेलो आम्ही समोर, तेव्हा म्हटलं बघ तर खूप छान आहे घे, तर म्हणून मी इथून एक जुती घेतलेली आहे. तर कुठली घेतलेली आहे मी तुम्हाला घरी जाऊन नक्कीच दाखवेल, म्हणजे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हे बघा आत आलेला आहो आम्ही. इथून सगळे आता गेम्स वगैरे जे काय असेल खेळणे वगैरे ते इथून चालू होणार आहे. त्याच्या आधी हे फिशच्या याच्यातून आपल्याला एंट्री करायची आहे, जिथे वेगवेगळ्या प्रकारच्या फिश ठेवलेल्या होत्या आणि खूप छान छान होतं इथे अशा मस्त, आणि सगळ्या फिशमधूनच बाहेर निघायचं होतं. आणि युवेन बघा या फिशला घाबरून राहिला होता. तर चला मी तुम्हाला थोडं स्पीडमध्ये दाखवते, कारण सगळीकडे बरंच लांब असं फिशचं होतं हे, वेगवेगळ्या प्रकारच्या फिश ठेवलेल्या होत्या, तुम्हाला बोर नको व्हायला म्हणून. त्याच्यामुळे फास्ट असं दाखवते. खूप छान छान होत्या पण फिश. आणि जेही कॅम्पमधल्या माझ्या मैत्रिणी असेल तर त्या नक्कीच जाऊन व्हिजिट करा इथे मेल्यामध्ये. खरंच मेला खूप छान आहे.
जवळ जा, थोडं जवळ. युवी, काही नाही होत, ग्लास आहे युवेन. हात लाव, हात लाव, हात लाव.
युवी, युवी, पकड तिला, पकड. <laughs> ए युवेन घाबरतो. किती गर्दी आहे बघा. ओ, हिला काय झालं?
बघा किती छान हा पूर्ण असा आर्च काढलेला होता आणि त्याच्यामध्ये पूर्ण फिश भरलेल्या होत्या आणि इथून सगळ्यांना जायचं होतं आणि फिशच फिश. आणि बघा किती छान, पण युवेन अजून अजून घाबरत होता कारण खूप साऱ्या फिश दिसत होत्या इथे त्याला, त्याच्यामुळे. तर इथून झाली आता मेल्यामध्ये एंट्री. मेल्यामध्ये म्हणजे इथे सगळे गेम्स, खेळणे वगैरे लावलेली होते आणि त्या साईडला सगळे शॉपिंगचे वगैरे दुकानं वगैरे होते. आणि इथे आत येण्यासाठी 100 रुपये तिकीट होती. म्हणजे आत एंट्री करताना त्या फिशच्या इथून यायचं होतं आणि पर कॅन्डिडेट 100 रुपये अशी तिकीट होती. आणि बघा इथे किती छान छान वेगळे वेगळे आणि खूप मोठं. आणि इथे सुद्धा बघा खाली सगळीकडे कार्पेट टाकलेला आहे आणि कारण गरम असल्यामुळे इथे. त्याच्यानंतर आम्ही युएनला इथे तिकीट काढली. तो म्हणत होता की हॉर्समध्ये बसायचा आहे म्हणून त्यासाठी तिकीट काढलेली, पण तो खूप घाबरत होता पहिले. आणि त्याला
युवी हाय, युवी हाय.
आणि इथे युएनची राईड करून झालेली आहे आणि युवी खूप घाबरला होता. त्यानंतर युवेनला दिसलं कारचे खेळणे आणि बघा किती आवड आहे त्याला, कारची खूप आवड आहे आणि याच्यामध्ये बसून खूप हॅपी होता तो. मस्त फिरून राहिला होता, एकटाच होता पण आनंदी होता, याच्यात काही रडला नाही आणि अजून अजून करा म्हणत होता, उतरत नव्हता तो त्याच्यातून. आणि हा बघा, हा पाळणा बघूनच मला एवढा भयंकर वाटत होता. कोणी बसलेला का याच्यामध्ये कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर आम्ही गेलो भूत बंगला बघायसाठी. मला खूप आवडतं अशा भयंकर गोष्टी बघायला, पण खरं तर भीती पण वाटत होती कारण बऱ्याचशा बाया जाऊन वापस येत होत्या, नाही म्हणत होत्या. बघा तिकीट वगैरे काढलं आम्ही आणि जसं दार उघडलं तसं युवेन इतका जोरात किंचाळला, कारण ते दार उघडल्याबरोबरच भूतं वगैरे अंगावर पडत होते आणि आम्ही खरंच पळालो तिथून, आतच गेलो नाही, आमचं सगळं तिकीट वाया गेलेलं. पण एक जण आम्हाला मिळाले, कपल होते ते, तर त्यांना आम्ही तिकीट विकल्या म्हणजे कमी रेटमध्ये. तर 100, 150 रुपये काहीतरी दोघांचे होते, तर 100 रुपयात आम्ही दोघांना देऊन दिलेल्या.
तर अशा प्रकारे झालं तिथे. ते काही भूत बंगला आमच्याच्याने पाहणं झाला नाही, तर ते सुद्धा वेस्ट गेलं. त्यानंतर इथे खाल्ला आम्ही आईस गोला आणि भरपूर गर्दी होती इथे. जसा आपल्याला आईस गोला मिळतो तसा तर काही नव्हता, काही टेस्टी नव्हता हा आईस गोला. आणि पाळणे बघा किती भयंकर मोठे मोठे पाळणे. पण मला पाळण्यामध्ये बसायला खूप आवडते, पण युवेनच्या बाबाला नाही आवडत पाळण्यामध्ये वगैरे बसायला. त्याच्यामुळे एकटीला तर बसणं शक्य होत नाही, म्हणजे एकटीला नको वाटते बसायला. त्यानंतर इथे आम्ही थोडंफार खाल्लं, पावभाजी वगैरे मी घेतलेली आणि नूडल्स वगैरे घेतले होते. त्यानंतर माझ्या पाळण्यात बसायची इच्छा राहून गेली होती. मला खूप बसायला आवडते पाळण्यामध्ये. तर युवेनचे बाबा म्हटले की चल आपण ट्राय करू, कारण युवेनसोबत होता त्याच्यामुळे पॉसिबल होत नव्हतं. तर इथे तिकीट काढलेलं आणि या पाळण्यामध्ये बसलेलो. तर तुम्हीसुद्धा या पाळण्यामध्ये बसलेले का? मला खूप मज्जा येते या पाळण्यामध्ये बसायला. आणि आकाश पाळणा, हे दोन पाळणे मला खूप आवडतात. तर आकाश पाळणा तर खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे त्याच्यात नाही बसलेलो, पण याच्यात बसलेला आम्ही. पण युवेनसाठी हा पाळणा खरंच खूप मोठा आहे, आपण असं बसायला नाही पाहिजे. थोडा चालू झालेला, पहिलाच एक राऊंड नाही होत, तर आम्ही लगेचच उतरलेलो, कारण युवेनचा एकदम श्वास थांबल्यासारखा झाला आणि खूप घाबरलो आम्ही. लगेच त्याला थांबवा म्हटलं आणि उतरलो आम्ही. तर ते सुद्धा पैसे डुबले आमचे, पण ते जाऊ द्या. पण लहान मुलांना एवढ्या मोठ्या पाळण्यात बसायला नाही पाहिजे घेऊन, तर खरंच चुकीचं आहे हे. तर आम्हाला तर चांगली अद्दल घडलेली आहे, तर आम्ही परत असं कधी नाही करू. त्यानंतर इथे बलून वगैरे फोडली मी आणि यानंतर आम्ही आता घरी जायला निघालेला आहोत. तर या व्हिडिओला आता इथेच संपवूया, कारण बराच वेळ झालेला होता, तर घरी जाऊन काही व्हिडिओ बनवणं झालं नाही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.